एकदम सॉफ्ट म्हणजे वेटलेसमध्ये आपण साडी बघणार, सॉफ्ट सिल्कमध्ये आहे, एकदम मलाईसारखा कपडा असणार आहे, फॅब्रिक असणार आहे याचं. तुम्हाला त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट रेड कलर दिलेला आहे, त्याच्यामुळे ही साडी अजून शोभून दिसते. आणि एकदम याचा जर तुम्ही फॅब्रिकचा विचार केला, एकदम सॉफ्ट फॅब्रिक. हा येऊन जातो पिंक कलरचा, राणी कलरचा एकदम सुंदर असा पदर. पदरनंतर येऊन जातो आपला गोंडा कलरचा डिझाईन. त्याच्यानंतर डिझाईन वर्क केलेला पल्लू असणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये, बोथ साईडमध्ये बॉर्डर येणार आहे, सोनेरी झरीचं वर्क असणार आहे. मात्र सहाशे साठ ह्या साडीची रेंज असणार आहे. हे बघा. नमस्कार मंडळी, शगुन टेक्सटाइल मार्केटमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी मोहिनी आणि आजचा आपला खास व्हिडिओ होणार आहे, कारण की आज मी तुमच्यासाठी सुंदर सुंदर साड्या आणलेल्या आहेत, तेही रिझनेबल रेटमध्ये. स्टार्टिंग प्राइस फक्त सहाशे पासून तुम्हाला अप्रतिम अशा वर्क डिझाईनवाल्या काठपदर, पैठणी एकदम रिझनेबल रेटच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे ह्या साड्या. तर नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की आता सणासुदींचे दिवस आहे, तर त्याच्यासाठी मी स्पेशल साड्या घेऊन आणलेली आहे, एकदम रिझनेबल म्हणजे अगदी कमी रेटमध्ये. ही असणार आहे तुमची कॉटनची कॉटनची साडी असणार आहे, रिच पल्लू असणार आहे याच्यामध्ये. फक्त ही तुम्हाला साडी भेटणार आहे सहाशेमध्ये, तेही त्याच्यावर वर्क केलेली असणार आहे. बोथ साईड बॉर्डरमध्ये तुम्हाला सोनेरी झरीचा वर्क देण्यात आलेला आहे ह्या प्रकारे. ओके, तर मी पूर्ण साडी ओपन करून दाखवते. कॉटनची पूर्ण साडी असणार आहे, त्यामध्ये हा पल्लू येऊन जाणार आहे तुम्हाला, पूर्ण जो भरलेला असणार आहे पल्लू. सेल्फमध्ये तुम्हाला पल्लू सुद्धा भेटणार आहे आणि हा पल्लू भेटणार आहे आणि हा ब्लाऊज भेटणार आहे याच्यामध्ये, हा खाली सेम फॅब्रिकमध्ये सेम सेल्फमध्ये. ओके, आणि हा आपला ब्लाऊज येतो, त्याच्यानंतर हा येऊन जातो आपला पल्लू, असा हा येऊन जातो पल्लू. पल्लू नंतर पूर्ण स्टार्ट टू एंड तुम्हाला ह्या साडीची डिझाईन ह्या प्रकारे भेटणार आहे. हे बघा, अशी पूर्ण साडीची डिझाईन भेटणार आहे. बोथ साईड बॉर्डरमध्ये सोनेरी झरीचं वर्क. रेंज असणार आहे मात्र सहाशे मध्ये रेंज तुम्हाला हाफ रेटमध्ये, ही अदर मार्केटमध्ये बाराशे पर्यंत भेटेल, आपल्याकडे हाफ रेट म्हणजे सहाशे मध्ये भेटणार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला अप्रतिम असं कलर डिझाईन्स दिलेले आहेत. जर तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये पाहिजे कॉन्ट्रास्टमध्ये भेटेल, सेल्फमध्ये पाहिजे सेल्फमध्ये पाहिजे. त्यापैकी हा एक असणार आहे ब्लू कलर, त्याच्यानंतर हा एक असणार आहे दुसरा कलर. कलर कॉम्बिनेशन बघा, अप्रतिम असं कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. हा असणार आहे दुसरा कलर. ओके, हा असणार आहे तिसरा कलर आणि अजून एक हा एक कलर. ओके, हा येल्लोमध्ये, हा पोपटी कलरमध्ये, असे तुम्हाला पाच कलर डिझाईन्स भेटणार आहेत सहाशे मात्र सहाशेमध्ये. ओके, आता नेक्स्ट आपण बघणार आहोत एकदम सॉफ्ट म्हणजे वेटलेसमध्ये आपण साडी बघणार, सॉफ्ट सिल्कमध्ये आहे, एकदम मलाईसारखा कपडा असणार आहे, फॅब्रिक असणार आहे याचं. ही साडी तुम्हाला मात्र भेटणार आहे सहाशे सत्तर, सहाशे सत्तरला भेटणार आहे ही साडी. मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हा येऊन जातो एकदम रिच लुक असणारा पल्लू. पल्लू नंतर बोथ साईड बॉर्डरमध्ये तुम्हाला येऊन जाते कॉन्ट्रास्टमध्ये डिझाईन वर्क केलेली साडी ह्या प्रकारे. हे बघा, ओके, याच्यामध्ये तुम्हाला गोंडा वर्क सुद्धा दिलेला आहे. गोंडा वर्क नंतर हा येतो सोनेरी झरीचा वर्क, त्याच्यावर अप्रतिम असा नक्षीदार वर्क केलेला आहे. आणि त्याच्यानंतर स्टार्ट टू एंड तुम्हाला सेम डिझाईन भेटणार आहे यामध्ये, बघून घ्या. हे बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट रेड कलर दिलेला आहे, त्याच्यामुळे ही साडी अजून शोभून दिसते. आणि एकदम याचा जर तुम्ही फॅब्रिकचा विचार केला, एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये भेटणार आहे, वेटलेसमध्ये असणार आहे. तुम्ही कुठेही वेअर करू शकता, त्याचं काही टेन्शन नाही आहे. हे बघा, आहे की नाही एकदम सुंदर अशी साडी. आणि हा येऊन जातो रेड कलरचा ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये, अप्रतिम असं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. कॉम्बिनेशन सुद्धा आहे, कलर सुद्धा अप्रतिम आहे, त्याच्यावरचे नक्षीदार डिझाईन वर्क सुद्धा सुंदर असणार आहे. त्याच्यामुळे की हा एक असणार आहे आपला एक दुसरा कलर, पिंक कलरचा दिलेला आहे तुम्हाला याच्यामध्ये. हा येऊन जातो दुसरा. मी तुम्हाला असं करून दाखवते जेणेकरून तुम्हाला कॉन्ट्रास्ट सुद्धा दिसेल आणि पूर्ण साडीचा जो कलर आहे तो सुद्धा दिसेल. हे बघा, याच्यामध्ये येलो कलर पाहिजे येलो कलर, ऑरेंज कलर पाहिजे ऑरेंज कलर, ग्रीन कलर पाहिजे ग्रीन कलर, कॉम्बिनेशन पाहिजे रेड कलरचं रेड कलरचं कॉम्बिनेशन भेटून जाईल. येलो कलर सुद्धा आहे. एवढे सारे तुम्हाला नऊ भेटणार आहे डिझाईन्स तुमच्या आवडीचे, तुम्हाला जी पाहिजे ती डिझाईन भेटेल. कलर तुमच्या आवडीचे रुची लुक असणारे कलर आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो, त्याच्यामुळे कलरचं तर काही टेन्शन नाही. तुम्हाला हवे ते कलर भेटणार आहेत, रिच लुक वाटणारे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला माहीतच आहे, आपलं shagun textile market Mumbai कल्याणमध्ये आहे. पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. ओके, एकदम सिम्पल कल्याण इथे आपलं shagun textile market आहे. जर तुम्हाला इथे ना पॉसिबल नाही तर आम्ही ऑनलाईन ऑर्डरसुद्धा घेतो. ऑनलाईन ऑर्डरसाठी मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन फटाफट तुम्ही ह्या साड्याचा पाहिजे, ह्या साड्याचा पाहिजे, कोणत्या साडीचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला पाठवू शकता. तुम्हाला तीच साडी घरी बसल्या बसल्या सुद्धा मिळू शकते. तर नेक्स्ट आपण बघणार आहोत काठपदरमध्ये विथ तुम्हाला भेटणार आहे गोंडा डिझाईन, कॉपर झरीचं वर्क भेटणार आहे. मात्र रेंज मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा या साडीची रेट काय असेल. एकदम कमी रेट असणार आहे. मी सर्व कमी रेटच्या साड्या तुमच्यासाठी आणत असते, तर ह्या साडीची सुद्धा एकदम कमी रेट असणार आहे. त्याच्यापैकी मी तुम्हाला पहिलं दाखवून देते आपली पूर्ण साडी कशी असणार आहे. हे बघा, हा येऊन जातो पिंक कलरचा, राणी कलरचा एकदम सुंदर असा पदर. पदरनंतर येऊन जातो आपला गोंडा कलरचा डिझाईन. त्याच्यानंतर वर्क केलेली पूर्ण साडी. तुम्ही कलर बघा, त्याच्यावरची डिझाईन बघा आणि कॉम्बिनेशन बघा, एकदम ए वन असं कॉम्बिनेशन दिलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला नक्कीच साडी आवडणार आहे. बोथ साईड बॉर्डरमध्ये सुद्धा तुम्हाला कलर कॉम्बिनेशन अप्रतिम असं दिलेलं आहे. आणि रेट मला सांगायचं कमेंट सेक्शनमध्ये, मी वाट बघते. त्याच्यानंतर हे बघा, हे बघा, आणि हा येऊन जातो राणी कलरचा, तुम्हाला ब्लाऊज भेटून जाणार आहे. ब्लाऊजवर सुद्धा तुम्हाला डिझाईन वर्क केलेलं दिलेलं आहे आणि याच्यामधले भरपूर कलर आहेत, भरपूर कलर भेटायला भे बघायला भेटणार आहे तुम्हाला. त्यापैकी हा येऊन जातो आपला एक पहिला कलर. कॉम्बिनेशन बघा, सिल्कमध्ये भेटणार आहे ही, ही भेटते आपला दुसरा, हा येतो तिसरा, हा येतो चौथा, हा येतो पाचवा, हा येतो सहावा, हा येतो सातवा. कलर कॉम्बिनेशन बघा, कलर्स बघा, तुम्हाला एकदम व्हेरायटी सुद्धा असणार आहे. कलर्सचे तुम्हाला निवडी सुद्धा करू शकतात, तुम्हाला कोणतं कलर कॉम्बिनेशन सुंदर वाटतं. आणि अजून एक गोष्ट, मी जेवढ्याही साड्या दाखवल्यात त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्सचे ऑप्शन सुद्धा भेटणार आहेत, कलरचे ऑप्शन सुद्धा भेटणार आहेत. ओके, एवढं लक्षात ठेवा, आपल्याकडे डिझाईनच्या व्हेरायटी भरपूर आहेत, कलरचे व्हेरायटी भरपूर असणार आहेत. आता नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत सहाशे साठच्या रेंजमध्ये. ही सुद्धा तुम्हाला अप्रतिम असं वर्क केलेली भेटणार आहे. आणि त्या पहिल्या साडीची रेट होती मात्र आठशे पन्नास रुपये. आपण जी पहिली काठपदर साडी बघितलेली त्याची रेट असणार आहे आठशे पन्नास रुपये. जेणेकरून मी सांगितलेलं तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, तुमच्यापैकी ते एकदम कमी रेट असणार आहे त्या साडीची. ओके, तर नेक्स्ट आपण बघणार आहोत ही सहाशे साठची साडी असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज भेटणार आहे. ब्लाऊज नंतर येऊन जातो पल्लू, डिझाईन वर्क केलेला पल्लू असणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये. बोथ साईडमध्ये बॉर्डर येणार आहे, सोनेरी जरीचं वर्क असणार आहे. मात्र सहाशे साठ ह्या साडीची रेंज असणार आहे. हे बघा डिझाईन बघा, किती सुंदर अशी डिझाईन असणार आहे आणि स्टार्ट टू एंड पूर्ण साडीला वर्क असणार आहे. ह्या प्रकारे सोनेरी साडीचं बोथ साईड बॉर्डरमध्ये तुम्हाला अप्रतिम अशी बॉर्डर डिझाईन दिलेली आहे, कलर कॉम्बिनेशन सुंदर दिलेलं असणार आहे. सहाशे साठ रेंज असणार आहे. मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला तेराशेला भेटेल, आपल्याकडे हाफ रेटमध्ये म्हणजे सहाशे साठ भेटणार आहे ह्या साडीची रेंज आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. याच्यामध्ये आपण कलर्स बघायला गेलो तर हा एक असणार आहे आपला एक पहिला कलर, वांगी कलरमध्ये असणार आहे. हा एक कलर पोपटी कलर. तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघा, कलर कॉम्बिनेशन आम्ही सुंदर ठेवलेले आहेत, कारण की सर्व रिच लुक वाटणारे साडे साडी असणारे कलर असणार आहेत. हे बघा, हे बघा, तुम्ही डिझाईन्स बघा, कलर बघा आणि कलर ऑप्शन बघा, व्हेरायटी बघा. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला डिझाईन्स तर बघायला भेटणारच आहे. हे एक पहिली डिझाईन भेटते, ही दुसरी डिझाईन, ही तिसरी डिझाईन, एवढे सारे तुम्हाला डिझाईन्स भेटत आहे. पिंक कलरमध्ये तुम्हाला दोन शेड भेटणार आहेत, लाईट पिंक सुद्धा आहे, बेबी पिंक, त्याच्यानंतर डार्क पिंक सुद्धा आहे. आता नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत मलाई सिल्कमध्ये साडी असणार आहे. म्हणजे याचा जो फॅब्रिक असणार आहे एकदम मलाईसारखं एकदम सिल्क असणार आहे, सॉफ्ट असणार आहे. तर त्याच्यापैकी ही साडी आपण बघणार आहोत. रेट असणार आहे नऊशे साठ रुपये रेट असणार आहे. एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे, बोथ साईड बॉर्डरमध्ये ही आणि कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. त्याच्यापैकी ब्लाऊज सुद्धा तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये ह्या प्रकारे भेटणार आहे. त्याच्यानंतर सुंदर अशी नक्षीदार वर्क केलेला भेटणार आहे हा ब्लाऊज, सॉरी आपला पदर. पदर नंतर येऊन जातो हा डिझाईन वर्क केलेला, स्टार्ट टू एंड पूर्ण डिझाईन वर्क असणार आहे ह्या साडीवर. Start to end same design असणार आहे, सेम फॅब्रिक असणार आहे. अप्रतिम असं जे वर्क डिझाईन केलेलं आहे. याच्यामध्ये जर तुम्ही साडी बघितले तर कलर कॉम्बिनेशन भरपूर आहेत, कलरचे व्हरायटीज भरपूर आहेत. त्यापैकी आपला एक पहिला कलर असणार आहे आणि तुम्हाला बॉक्स पॅकिंगमध्ये भेटणार आहे नऊशे साठ रुपयाला तुम्हाला ही बॉक्स पॅकिंगमध्ये साडी बघायला भेटणार आहे. पहिला हे बघा कलर बघा, तुम्ही कलर ऑप्शन बघा, डिझाईन बघा आणि मग शगुन टेक्सटाईल मार्केटला नक्की व्हिजिट करा, कारण की तुम्हाला हे सर्व असणार आहेत. ते पूर्ण सर्व साड्या तुमच्यासाठी खास आणलेल्या आहेत, कारण की आता सण येतात, सणांसाठी आम्ही तुमच्यासाठी भरपूर व्हेरायटी आणलेल्या आहेत. तर नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत चंद्रकोर पैठणीमध्ये. चंद्रकोर पैठणीची साडी तुम्हाला मात्र शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये एक हजार एकशे चाळीसला भेटणार आहे. हाफ रेटमध्ये तुम्हाला ही भेटणार आहे. त्याच्यापैकी आपण हा एक पहिला कलर बघणार आहे. पहिल्या कलर नंतर आपण त्याचा सर्वप्रथम गोंडा डिझाईन बघणार आहे. गोंडा डिझाईनमध्ये तुम्हाला एक हजार एकशे चाळीसला तुम्हाला गोंडा डिझाईन येतोय. मोर पंखी, मोराचे अप्रतिम असं नक्षीदार वर्क केलेली पूर्ण पदरवर साडी डिझाईन येते. बोथ साईडमध्ये खणाची बॉर्डर असणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एकाच साडीमध्ये मोराचं वर्क भेटणार आहे, चंद्रकोरचं वर्क भेटणार आहे, खणाची बॉर्डर भेटणार आहे. मात्र एक हजार एकशे चाळीसला तुम्हाला ही साडी भेटणार आहे शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला भेटणार आहे. त्यापैकी हा ग्रीन कलरचा आपला पूर्ण स्टार्ट टू एंड पूर्ण साडी येऊन जाते. त्याच्यानंतर हा ब्लाऊज ब्लाऊज येऊन जातो रेड कलरचा. ओके, या प्रकारचा ब्लाऊज येऊन जातो रेड कलरचा. त्याच्यापैकी आपण याच्यामध्ये कलर्स बघितले, कलर हा असणार आहे आपला एक पहिला कलर, त्याच्यानंतर हा येतो दुसरा कलर, त्याच्यानंतर हा तिसरा कलर, ओके, हा येतो चौथा आणि हा येतो एक पाचवा. तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघा, अप्रतिम असं कलर कॉम्बिनेशन दिले. तुम्हाला इथे आल्यावर भरपूर साऱ्या व्हेरायटीज भेटणार आहे, कारण की हा एक आपला डिपार्टमेंट आहे तो फक्त पैठणी आणि काठपदर साड्यांचा आहे. तर तुम्ही विचार करा, हा मोठा आपला डिपार्टमेंट फक्त या दोन व्हेरायटीजचा आहे, तर तुम्हाला इथे भरपूर व्हेरायटीज भेटणार आहे, भरपूर कलर्स भेटणार आहेत, आपले फॅन्सी कलेक्शनही भरपूर आहेत. त्याच्यानंतर साऊथ ब्रॉकेट असेल, सर्व प्रकारचे आपल्याकडे कलेक्शन आहेत. आता नेक्स्ट साडी आपण बघणार कॉटनमध्ये एक हजार चारशे वीस रुपये या साडीची रेंज असणार आहे. त्यापैकी गोंडा डिझाईन येऊन जातो. गोंडा डिझाईन नंतर अप्रतिम असं नक्षीदार वर्क केलेली, वाव बघा एकदम ऑथेंटिकमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. हा येऊन जातो पल्लू पूर्ण भरलेला. जर तुम्हाला जास्त झगमग नसेल आवडत, जास्त एकदम सिंपल लुकमध्ये एकदम असं रिच लुक वाटणारी साडी पाहिजे आहे तर ती सुद्धा आम्ही आणलेली फक्त तुमच्यासाठी. तुम्ही त्याची बॉर्डर डिझाईन बघा, बोथ साईड बॉर्डर डिझाईनमध्ये बघा किती सुंदर बॉर्डर डिझाईन वर्क केलेली आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण अप्रतिम असं वर्क डिझाईन असणार आहे. हे बघा, त्याच्यानंतर येऊन जाते बारी ब्लाऊजची. ब्लाऊजसुद्धा पूर्ण वर्क केलेलं असणार आहे पूर्ण ब्लाऊजमध्ये. याच्यानंतर आपण पहिले कलर्स बघूया. जर तुम्हाला याच्यामध्ये कितीही प्रकारचे डिझाईन पाहिजे, साड्या पाहिजे, ते सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे.
पहिला, दुसरा, हे बघा कलर बघा, कॉम्बिनेशन बघा, बेबी पिंक आणि डार्क पिंक, अप्रतिम असं कॉम्बिनेशन. तुम्ही विअर कराल तर अगदी सुंदर दिसणार आहे खरंच. हा पण कलर कॉम्बिनेशन बघा, एकदम सुंदर असे चार कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे आम्ही. या साडीची रेट मात्र असणार आहे एक हजार चारशे वीस रुपये या साडीची रेंज असणार आहे. त्याच्यामध्ये पूर्ण पल्लू भरलेला असणार आहे, पूर्ण ब्लाऊजसुद्धा भरलेला असणार आहे. आता नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत एक हजार एक हजार तीनशे वीस. एक हजार तीनशे वीसमध्ये तुम्हाला अप्रतिम असं काठपदर साडी भेटते. यामध्ये तुम्ही बघाल तर हे बघा, ब्लू कलरचं कलर कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्टमध्ये दिलेलं आहे. वांगी कलरचे पूर्ण कलर कॉम्बिनेशन आहे याच्यामध्ये. हे बघा, आणि याच्यामध्ये तुम्हाला ब्लू कलरचं म्हणजेच अशा प्रकारचंच ब्लाऊज भेटून जाणार आहे. डिझाईन वर्क केलेला ब्लू कलरचा, ब्लू कलरचा आपला पदर भेटणार, पलर पल्लू भेटणार आहे आणि ब्लाऊज भेटणार आहे कलर कॉम्बिनेशनमध्ये. बोथ साईड बॉर्डरमध्ये सुद्धा तुम्हाला ब्लू कलर दिलेला आहे आणि ह्या प्रकारचं design work, flower design work असणार आहे. ओके, याच्यामध्ये आपण कलर्स बघितले तर हा एक कलर येऊन जातो आपला. जर तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन पाहिजे तर डिझाईन सुद्धा भेटून जाणार आहे. सिक्वेन्स वर्क असणार आहे त्याच्यामध्ये. हा येऊन जातो दुसरा, हा येऊन जातो तिसरा, चौथा आणि हा एक पाचवा. हे बघा कलर कॉम्बिनेशन बघा, डिझाईन बघा, एकदम सुंदर असं कलर कॉम्बिनेशन डिझाईन दिलेलं आहे आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. जसं की मी तुम्हाला ह्या साडीचे रेट एक हजार तीनशे वीस रुपये सांगितलेले आहे, बट ऑफरमध्ये तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला ही साडी मात्र भेटणार आहे सहाशे साठ रुपयाला ही साडी भेटणार आहे. स्टार्ट टू एंड तुम्ही बघितले पूर्ण साडी कशी आहे, त्याच्यामध्ये डिझाईन्स किती आहेत, डिझाईनसुद्धा आपल्याला सिक्वेन्स वर्कमध्ये भेटणार आहे. ह्या साडीची रेंज फक्त तुमच्यासाठी सहाशे साठ रुपये ठेवलेली आहे फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. आता नेक्स्ट आपली एक साडी राहील. काठपदर साडीसाठी खूप छान प्रतिसाद दिला होता माझ्या पहिल्या व्हिडिओला, तीच साडी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. एक हजार नव्वद या साडीची रेट असणार. याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरमध्ये ब्लाऊज भेटून जाणार आहे, बोथ साईड बॉर्डरमध्ये फ्लावर डिझाईन वर्क असणार आहे आणि पूर्ण स्टार्ट टू एंड पूर्ण सोनेरी जरीचं वर्क असणार आहे. पूर्ण भरलेला पदर येणार आहे. पदरनंतर तुम्ही डिझाईन बघा आणि कलर कॉम्बिनेशन बघा, किती सुंदर कलर कॉम्बिनेशनमध्ये लाईट कलर, डार्क कलर सगळ्या कलरमध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे. बोथ साईड बॉर्डरमध्ये सोनेरी जरीचा वर्क असणार आहे, कॉन्ट्रास्टमध्ये पूर्ण साडी असणार आहे. याच्यामध्ये आपण कलर्स बघूया. हा असणार आहे आपला पहिला कलर, हा दुसरा कलर, हा तिसरा कलर ऑरेंज कलरमध्ये तुम्हाला भेटणार आहे. याच्यानंतर तुम्हाला डिझाईन पाहिजे, डिझाईन सुद्धा तुमच्यासाठी रेडी आहेतच. हे बघा, हे बघा, हे बघा, असे तुम्हाला आठ कलर चार्ट भेटणार आहेत, डिझाईन दोन तीन भेटणार आहे याच्यामध्ये. हे फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटमध्येच भेटणार आहे तुम्हाला. स्टार्ट टू एंड पूर्ण साड्या कवर केलेल्या आहेत, ते एकदम कमी रेटच्या सहाशेपासून पंधराशेपर्यंत आजच्या साड्या मी पूर्ण कवर केलेल्या आहेत. तेही ए वन क्वालिटीच्या असणाऱ्या साड्या रिझनेबल रेटमध्ये आजच्या साड्यामध्ये मी दाखवल्या, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणी असो, तुमचे नातेवाईक असो, सगळ्यांना आपल्या साड्यांचा शेअर, आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटचा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्ही भरभरून आपल्या शॉपिंग शगुन टेक्सटाईल मार्केटमधून शॉपिंग कराल. आणि मी व्हिडिओ इथेच थांबवते. आजच्या व्हिडिओसाठी thank you.